वन्यप्राण्याने केलेल्या हल्ल्यात ऊसतोड मजूर महिला गंभीर जखमी झाली आहे. लिंबाबाई रोहिदास राठोड, वय 45, राहणार बीबी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा असे जखमीचे नाव आहे. उपचारासाठी सांगली येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. नेवरी, तालुका कडेगाव येथे आज सोमवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नेवरी येथे हिंगणगादे रस्त्यावर क्रांती सहकारी साखर कारखान्याची ऊसतोड मजूर टोळी खोपटे घालून राहते. लिंबाबाई राठोड खोपटीत झोपलेले असतानाच वन्य प्राण्याने त्यांच्यावर हल्ला केला. त्या ओरडल्याने पती रोहिदास जागे झाले आणि त्याला लाथ घातली. अंगावर पांघरूण असल्यामुळे त्यांची पकड सुटल्याने ते पळून गेले. जखमी लिंबाबाई यांना त्वरित सांगली येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले. याबाबतची माहिती नेवरी येथील ग्रामस्थांनी कडेगावचे वन परिक्षेत्र अधिकारी संतोष शिरसटवार यांना दिली. त्यांच्यासह वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी परिसरात तरसाचे ठसे आढळून आले. याबाबतची माहिती वरिष्ठ कार्यालयाकडे कळवली आहे.